खरं तर अमरसिंगजींनी बोलत असताना त्यांचा आणि लातूरचा परिचय त्यांनी सांगितला किंवा त्यांच्या मित्रांनी जो त्यांना लातूरचा परिचय दिला तो त्यांनी सांगितला की अमरसिंगजी, भूकंप हुए वाला लातूर अब बाईस मजली इमारत बनाने वाला लातूर बन गया है. रेलवे से पानी, जिस लातूर को रेलवे से पानी आया उसी लातूर में भारत की सबसे जो बड़ी संकल्पना है वंदे भारत की रेल्वे की निर्मिती इस लातूर में ही हो रही है. म्हणजे ज्या लातूरला रेल्वेने पाणी आलं तोच लातूर आता रेल्वे निर्माण करतोय आणि हे सर्व शक्य आहे. आपण सर्वांचा उल्लेख केला, राजकीय मंडळींचा उल्लेख केला, आम्हा सर्वांचा उल्लेख केला, पण हे सर्व शक्य आहे इथं बसणाऱ्या तमाम लातूरकरांच्या त्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या अनुभवातून आणि त्यांच्या मेहनतीतून हे लातूर उभा टाकलेलं आहे. आमचे खरं तर बाहेर गावून आलेले पाहुणे म्हणजे इथं प्राजक्ताजी माळी आहेत. आपण महाराष्ट्रभर भ्रमण करता, देशभर जातात. तुम्हाला एक अनोखी गोष्ट ह्या लातूरमध्ये दिसली असणार आहे. आम्ही एक महिन्यापूर्वी अमित देशमुख हे आमदार कसं होणार नाहीत ह्याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत होतो आणि संभाजी पाटील हे आमदार परत कसं होणार नाही त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करत होते. असा कोणताच कसर त्यांनी सोडला नाही. हेलिकॉप्टरनी भया सभा घेतल्या तुम्ही माझ्या इथं खूपच. आणि भैया परिस्थिती बघा कशी आहे. प्राजक्ताजी, हे मी का सांगतोय, आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकीय वातावरण निर्माण झालेलं आहे, ह्या जिल्ह्याला जी परंपरा आहे स्वर्गीय केशवरावजी सोनवणे साहेब, स्वर्गीय निलंगेकर साहेब, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब, माननीय चाकूरकर साहेब, एक सुसंस्कृतपणा म्हणजे कल्चरल की किती जरी विरोध हा निवडणुकीच्या काळामध्ये जरी असला पण ज्यावेळेस लातूरच्या विकासाचा प्रश्न ज्यावेळेस येतो तर सर्वजण एकत्रित यायला पाहिजे, एका बाजूला यायला पाहिजे, ही भूमिका आमची राहिली.
काही जणांना हे देखील आवडत नाही. आता आम्ही जरी नमस्कार केला, अरे किती दोघं एकमेकांना नमस्कार करतात, किती हसत बोलतात. आता काय करावं, दोघांनी एकमेकांच्या हातामध्ये काट्या घेऊन फिरायचं का हो? भेटले की एकमेकांचे डोके फोडायचे का? आपल्याला बीड करायचं का लातूरचं? नकोय आपल्याला तसं राजकारण. आज आपल्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये आपण बघतोय काय परिस्थिती हो, माणसं एकमेकांच्या विरोधामध्ये झाले, लोक वेगवेगळ्या नजरेने एकमेकांना बघत आहेत. आज विकासाचा दृष्टिकोन हा आपल्या राजकारणातला मूळ गाभा राहायला पाहिजे. आज आपण अनेकदा मराठवाड्यामध्ये भाषणं होत असताना पश्चिम महाराष्ट्राचा उल्लेख करतो की पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी आपला विकास पळवला. काय म्हणता तो आम्ही आम्हीच आमच्या भाषणामध्ये बोलतो, अरे पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी आमचा विकास पळवला. त्यांनी आमचा विकास नाही पळवला, त्यांनी त्यांच्या विकासासाठी ज्यावेळेस आम्ही विधिमंडळामध्ये पाहतो, माननीय बनसोडे साहेब आहेत, माननीय भैया आहेत, काळगे साहेब आहेत, ज्यावेळेस विधिमंडळामध्ये आम्ही पाहत असतो एखादा पश्चिम महाराष्ट्रातला विकासाचा प्रश्न आला, एखादा पाझर तलाव असेल, एखादा धरण असेल, त्यावेळेस तिथले कोणत्याही पक्षाचे आमदार असले ते सर्वजण एका बाजूला येतात आणि ते धरण आमच्या भागामध्येच व्हायला पाहिजे ह्याच्यासाठी प्रयत्न करतात. आज ही भूमिका लातूरकरांनी स्वीकारली आहे. आज काही जरी असो, अमित भैया तुम्ही आज विरोधी पक्षात आहे, आमचे काळगे साहेब विरोधी पक्षाचे खासदार आहेत, पण मी तमाम लातूरकरांना आवर्जून शब्द देतो, ज्यावेळेस त्यांनी लातूरच्या विकासासाठी केंद्रामध्ये आमचं सरकार आहे, आमच्या विचाराच्या सरकारकडे त्यांचं लातूरच्या विषयासाठी रेल्वेसाठी असेल, विमानासाठी असेल, ज्यावेळेस त्यांना जर जायचं असेल तर त्या प्रत्येक मंत्र्यांसोबत यायची जबाबदारी आमची असणार आहे. आम्ही ताकदीने आपल्या सोबत येऊ. विचार वेगळे आहेत, आयडिओलॉजी वेगळी आहे. माननीय अमित भैयांची काँग्रेस पक्षाची आयडिओलॉजी वेगळी आहे, माझी आयडिओलॉजी ही हिंदुत्वाची आहे. मी हिंदुत्वाच्या विचारावर जातो, निवडणुकीमध्ये असेल मी माझ्या विचाराने आम्ही पुढे जाणार, जनतेच्या समोर त्या विचाराने पुढे जाणार. पण निवडणुका संपल्यानंतर लातूरचा विकास हीच आमची एक कॉमन आयडिओलॉजी राहायला पाहिजे, ही आमची भूमिका राहायला पाहिजे. आणि ह्याच भूमिकेतून आपण पुढे जातोय. आमचे Credaiचे सर्व सदस्य आहेत, अत्यंत चांगला कार्यक्रम आपण घेतला. सर्वांच्या मनामध्ये खरं तर पाहत असताना खालून अनेक जण आम्हाला इशारे करत होते, बघा एकमेकांना कसं बोलतात.
काही जणांना चांगलं वाटत असेल, पण दीपकराव दोन्ही दीपकला सांगतोय, महानगरपालिका आम्ही ताकदीने एकमेकांच्या विरोधात लढणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही असा विचार करू नका ह्यांना सांभाळलं तर तिकडनं निवडून येता येते, असं सांभाळलं असं काही होणार नाही भैया, बरोबर आहे ना? त्यामुळं आयडिओलॉजी वेगळी, विचार वेगळे, शेवटी आम्ही सर्वजण एकत्रित या आपल्या गावाच्या प्रयत्नासाठी, आणि आज जी ओळख आपल्या निलंगेकर साहेब, माननीय विलासरावजी देशमुख साहेब, चाकूरकर साहेब या सर्वांनी जी ओळख आपल्या गावाला जी एक चांगली ओळख, सुसंस्कृतपणाची ओळख लातूरला दिलेली आहे, ती ओळख टिकवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपण सर्वांनी भविष्यातल्या काळामध्ये काही गोष्टीचा प्रयत्न देखील करणं गरजेचं आहे. विरोध करायला पाहिजे का? निश्चितपणे विरोध करायला पाहिजे, पण त्या विरोधामुळं व्यक्तिगत विरोध हे टाळायला पाहिजेत, ज्याच्यामुळं कुणाच्या भावना दुखवल्या जातील ह्या गोष्टी टाळायला पाहिजेत. आणि निश्चितपणे ह्या सर्व जर आपण जर एकत्रित मिळून जर बसून विचार करून ह्या दिशेने जर गेलो तर निश्चितपणे आपल्या लातूरला पुढे घेऊन जाण्यामध्ये कुणी आपला हात थांबू शकणार नाही. उदय बोलत असताना उदाहरण <clears throat> Pune मुंबईचं दिलं. उदय, तुम्हाला माहित नसेल, अमित भैया, मी आवर्जून एक प्राजक्ताजी तुम्हालाही माहितीसाठी सांगतो, आमच्या मराठवाड्याची ओळख किती महत्वाची आहे की पुण्यामध्ये पण जर तुम्ही जाऊन विचारा की घरामध्ये सून कुठली पाहिजे, जर कुणाला विचारलं त्यांनी म्हणतात मराठवाड्यातली सून पाहिजे. कारण त्या घराला एकत्रित बांधून ठेवण्याची जबाबदारी, कुटुंबाला एकत्रित ठेवण्याची जबाबदारी हे सर्वजण आमच्या ह्याच्यात करतात. मी जगदीशजी बोलत, कुठे जगदीशजी, त्यांनी बोलत असताना सांगितलं, घरी गेले की आमच्या बायका आम्हाला ओरडतात की दिवसभर बाहेर राहतात. त्यांनी त्यांच्या बांधकाम व्यावसायिकाच्या बाबतीमध्ये सांगितलं, सुबोधजी बरोबर आहे, हे तुमच्याच व्यवसायात नाहीये. आम्ही भैया एकमेकांना म्हटलो, आम्हाला वाटत होतं आमच्या ह्याच्यामध्येच ओरडतात.
सगळ्याच ह्याच्यामध्ये आहे. आपण काम करत असताना अधिकचा न्याय ज्यावेळेस आपण आपल्या व्यवसायाला देतो, आपल्या ह्याच्यासाठी देतो, तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी कुठंतरी त्याग करावा लागतो, तो त्याग होत असतो. आणि ही भूमिका खरं तर सुबोधजी, भारतीजी, जगदीशजी, उदय, आमचे संतोष आणि त्यांच्यासोबत असणारी सर्वच टीम, आपली क्रीडाईमधली असलेली सर्वच तुम्हा सर्व टीमला एक हमी आम्ही सर्वजण एकत्रित मिळून देतो. त्यांनी अर्धी हमी दिली त्यांच्याकडे जावा असं म्हणून नाही. लातूरच्या भैया मला असं वाटतंय आता निवडणुका संपल्यात, काही कॉमन प्रश्न आपण एक एजेंडा लातूरचा बनवायला पाहिजे. लातूरच्या ट्रॅफिकचा विषय असेल, आपण एकत्रित ह्या दिशेने जायला पाहिजे. लातूरच्या विमानाचा विषय असेल, लातूरमध्ये अधिकचे रेल्वे गाडी आपल्याला वाहन वाढवायचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, मला असं वाटतंय की ह्या सर्व विषयाच्या अनुषंगाने तुम्ही विरोधी पक्षात आहे म्हणून आम्ही तसं बघू नये आणि आपण या सरकारकडे भूमिका ह्या मला असं वाटतं की ह्या दृष्टिकोनातून ठेवू नये. या देशामधलं जे नेतृत्व आहे माननीय नरेंद्र मोदी साहेब चं स्वप्न हे खरं Credai एका अर्थाने पूर्ण करू शकतात. अमर सिंह जी, आप बोलते वक्त एक बात रह गई, मुझे ऐसा लगता है. प्रधानमंत्री आवास योजना जी आहे, माझी सर्व क्रेडाईच्या सर्व सदस्यांना विनंती आहे, प्रधानमंत्री आवास योजनेसाठी क्रेडाईच्या म्हणजे जसं आज मुंबईतल्या फ्लॅटचे जे रेट्स आहेत, पुण्यातल्या फ्लॅटचे रेट्स आहेत, तेच आपल्या इथे आहेत. पण लातूरमध्ये जो सर्वसामान्य वर्ग जो राहतो त्यांना देखील जर फ्लॅट आणि इथं घर घ्यायचं असेल तर प्रधानमंत्री आवास योजना जी माननीय देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आणलेली आहे, त्या योजनेसोबत क्रेडाईनी एकत्रित हात मिळवणी करायला पाहिजे. पुण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, अनेक व्यावसायिकांनी, बांधकाम व्यावसायिकांनी एकत्रित येऊन आणि बँकांनी त्यांना साथ देऊन, सही बात आहे, बँकेने त्यांना साथ देऊन सर्वसामान्य माणसांना देखील जे घरं परवडतील असे देखील घरं आता क्रेडाईनी बनवायला पाहिजे, अशी देखील आम्ही आपल्या सर्वांना विनंती देखील करतो. त्यामुळे आपण अधिकचा वेळ न घेता एक अत्यंत चांगला कार्यक्रम, एक चांगला संदेश जाणारा कार्यक्रम, सर्वजण लातूरच्या विकासासाठी एकत्रित एका दिशेने काम करायला पाहिजे. माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे, कधी बऱ्याचदा असं होतं की भांडणं झालेल्याच गोष्टी दाखवतात, पण लातूरचा हा पॅटर्न देखील महाराष्ट्राला आपल्या माध्यमातून दिसायला पाहिजे, ही देखील माझी आपल्या सर्व पत्रकारांना विनंती आहे. विकासासाठी सर्वजण एकत्रित एका दिशेने एका विचाराने आम्ही तमाम लातूरकरांसाठी काम करू, हा शब्द मी आपल्या सर्वांना देतो आणि क्रेडाईंच्या सर्व सदस्यांचा मनापासून आभार व्यक्त करून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.